हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या राज्यात उंदराचे मंदिर आहे? Option A Gujarat, B Rajasthan, C Bihar, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. प्रश्न दुसरा आहे, ससा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन ए पेरू, बी रूस, सी भारत, डी नॉर्वे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नॉर्वे. प्रश्न तिसरा आहे, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? ऑप्शन ए कोयना धरण, बी हिराकुंड धरण, सी जायकवाडी धरण, डी नागराज धरण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हिराकुंड धरण. प्रश्न चौथा आहे, कोणत्या प्राण्याला बंदुकीची गोळी लागत नाही? ऑप्शन ए गेंडा, बी रानडुक्कर, सी जिराफ, डी हत्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गेंडा. प्रश्न पाचवा आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? Option A Savitribai Phule, B Kiran Bedi, C Indira Gandhi, D Pratibhatai Patil. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी प्रतिभाताई पाटील. प्रश्न सहावा आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? ऑप्शन ए पोपट, बी हमिंगबर्ड, सी हरियाल, डी कावळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हरियाल. प्रश्न सातवा आहे, सर्वात जास्त सोने कोणत्या देशातील लोक घालतात? ऑप्शन ए चीन, B France, C Bharat, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात एकही न्यूज चॅनल नाही? Option A Pakistan, B Iran, C Bharat, D Greek.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ग्रीक. प्रश्न नववा आहे, कोणता प्राणी 15 देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन ए हरिण, बी हत्ती, सी वाघ, डी सिंह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सिंह. प्रश्न दहावा आहे, पांढऱ्या हत्तींचा देश कोणत्या देशाला म्हणतात? Option A France, B Thailand, C Ukraine, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थायलंड. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.